पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station police station हद्दीतील सर्व गुन्हेगारांना, दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांना पोलीस स्टेशनला एकत्र बोलावून सज्जड दम भरला आणि परत गुन्हे केले तर मोका तडीपार सारखी कारवाई करू. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला पहिल्यांदाच अशा प्रकारच्या सूचना केल्या जातात.
गावात शांतता भंग होईल असं बेकायदेशीर कृत्य करायचं नाही. जर परत कुठे गुन्हे केले तर मी त्यांना सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. मग पुढच्या मी स्ट्रा स्ट्रॉंग ॲक्शन घेईन, कारवाई होती, मोका लागेल, तडीपारी होईल, एम पी डी ए होईल. सर्वांना वॉर्निंग आहे. जेवढे बाकी राहिले ते सगळे माझ्यासमोर आले पाहिजे. बीट हवालदार, पोलीस पाटील माझ्यासमोर येऊन ते गेले पाहिजेत. परत म्हणायला संधी म्हणायला नको की साहेब आम्हाला सांगितलं होतं. मी सांगून करतोय सगळ्याला, मी सांगून तडीपार करणार आहे सगळ्यांना. तर लक्षात घ्या, ज्यांच्यावर एकशे सात झाली, एकशे दहा झाली, गुन्हा बी एखादा गुन्हा घडला तर मी स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहे. सगळ्यांना लक्षात ठेवायची. आता तुम्ही तुम्ही पर्वते, तुम्ही तुम्ही या सगळे यांना बाजूला घ्या. यांचे डोजियर पूर्ण झाले ते बघून घ्या. हां, ते टू प्लस वाले आहेत त्यांची माहिती घेतोय. माहिती म्हणजे आमच्या माहितीसाठी हा काय करतो, कुठे राहतो, काय काम करतो.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस, विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.